कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून ज्यावेळेला राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी आमच्यावरती जबाबदारी दिली त्यानंतर या जिल्ह्यातल्या कामकाजाला अधिक गतिमान करण्यासाठी मुख्यमंत्री प्रशासकीय अभि प्रशासकीय गतिमानता अभियान की जे शंभर दिवसांच्या प्रोग्राममधला एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे या टप्प्याच्या अनुषंगानं आज पहिल्या टप्प्यामध्ये सहकार विभागातील वेगवेगळ्या पद्धतीच्या कामकाजाची गतिमानता वाढावी विशेषतः लोकांना अनेक वेळेला छोट्या छोट्या गोष्टींसाठी बऱ्याच कार्यालयांमध्ये एरजाऱ्या मारावे लागतात या सगळ्यांवरती जिथं जे काम होत असेल ते अधिक गतीन व्हावं काही धोरणात्मक निर्णय घ्यावेत काही उनिवा असतील त्याच्याबद्दल सूचना द्याव्यात आणि जर कुणी चुकत असेल तर त्याच्यावरती कारवाई करावी या उद्देशानं सहकार परिषदेचं या ठिकाणी सहकार दरबाराचं आयोजन केलेलं आहे जिल्ह्यातल्या सगळ्या विकास सोसायटी असतील पतसंस्था असतील वेगवेगळ्या पद्धतीच्या त्यांच्या ऑडिटचे विषय असतात त्यांच्या छोट्या छोट्या परवानगीचे विषय असतात या विषयांनासुद्धा अनेक वेळा बऱ्याचशा लोकांना एरजाऱ्या माराव्या लागतात एर ह्या यरजाऱ्या बंद झाल्या पाहिजेत एखादं काम करत असताना जाणीवपूर्वक कोण अडवणूक करत असेल तर त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे एका बाजूला अत्यंत चांगल्या पद्धतीनं प्रशासकीय गतिमानता अभियानासाठी सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी आपण करतोय आणि आज विशेषतः सेवा आम्ही कायद्याची दहा वर्षे पूर्ण होतात त्याचासुद्धा एक कार्यक्रम आम्ही घेतो आहे त्यामुळं प्रशासकीय यंत्रणेतल्या प्रत्येक माणसानं अत्यंत जबाबदारीनं पारदर्शी काम करावं हा जो उद्देश जिल्ह्यात आम्ही करतो आहे त्यातला पहिला दिवस आजचा आहे दर आठवड्यामध्ये उद्या पुढच्या आठवड्यामध्ये एम एस सी होईल त्यानंतर टाऊन प्लॅनिंग होईल त्यानंतर प्राधिकरण होईल त्यानंतर वनविभागाचं काम होईल महसूल विभागाचं काम होईल पुनर्वसनचं काम होईल खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सगळ्यांनी एका बाजूला राजकारण केलं पाहिजे पण राजकारणाबरोबर लोकांना अत्यंत चांगल्या पद्धतीनं सुविधा देत असताना त्यांना न्याय देण्यासाठी सुद्धा काम केलं पाहिजे आणि या कामकाजाच्या निमित्तानं आज ही सुरुवात आहे सहकार दरबारातला एक अतिशय महत्त्वाचा तो विषय आहे की खाजगी सावकारी करणाऱ्या लोकांवरती ऑनलाईन एखादं जरी तक्रार आली तर त्याच्यावरती एका बाजूला सहकार विभागाची चौकशी चालू होईल आणि दुसऱ्या बाजूला पोलिसांच्या सुगडा चौकशीचे त्यांच्यावरती कारवाई करण्याबद्दल चौकशी सुरू होईल कारण आता एका बाजूला पतसंस्थांची चळवळ आपण बळकट करतोय मायक्रो फायनान्सच्या यंत्रणेला ब्रेक लावून आपण अतिशय चांगल्या पद्धतीने बचत गटांची मुवमेंट करतो आहे आणि तिसऱ्या बाजूला राष्ट्रीयकृत बँका आणि सहकारी बँकांच्या माध्यमातून फायनान्स अत्यंत सुलभ पद्धतीनं आपण उपलब्ध करून देत असतो असं असताना सुद्धा काही लोक जाणीवपूर्वक लोकांना अक्षरशः लुटत आहेत त्यामुळे खाजगी सावकारीवरती कडक निर्बंध आणण्यासाठी आजच्या बैठकीमध्ये सुद्धा एका बाजूला सहकारी विभागाला आणि दुसऱ्या बाजूला पोलीस प्रशासनाला ज्याचा उपयोगही जिल्ह्यातल्या अनेक सगळ्या आमचे जे काय अशा पद्धतीने खाजगी सावकारीला वैतागलेले त्रासलेले जे लोक असतील त्यांच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने आपण पाहत आहात मौळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज